शांत बस. मोबाईल नाही, अजिबात नाही. सोड का नाही मग केस. जा बाईला म्हण, चल जेवायला, जेवायला जा. आणि काकूला म्हणा की ती समर्थाची मम्मी आली ती जाय.
भक्तीची कोण नाही म्हणा.
समर्थाची म्हण, नाही तर भक्तीची म्हण, कोणाची म्हण. कोणाची? कोणत्या बावड्याची? जाय तुपल्या द्वारा, लवकर ये रे पोरा.
हाय हाय हॅलो. ए, काऊन फोन करीत होत्या का?
तुम्ही उचलतच नाही, आवाजच नाही त्याचा.
बाई, तुम्ही जा जेवायला, मी नाही जात, तुम्हीच जा.
मम्मी झोपलेली, मम्मी तुम्ही जेवून या.
हा
मम्मी तुम्ही जेवून या.
जा.
यायला ठेवलं ते म्हणलं तुला ठेवलं मग.
नाही, ते म्हणले पोरीला अर्चनाला म्हणा.
कोण म्हणे?
ती भक्तीची मम्मी आलती ना, ती म्हणली अर्चना म्हणा पोरी पण घेऊन ये.
मम्मी ते ना साऱ्याला ठेवलं, मम्मीला, आईला, मला, विद्याला.
आम्हाला साऱ्याला कुंकू लावलं त्यांनी.
अगं ती म्हणली मम्मी आणि तुम्ही दोघी बहिणी जा.
हा ना.
मम्मीला म्हणा तुला बोल.
मम्मीला यायचं, मम्मीला यायचं. मम्मी म्हणली नाही, मी नंतर जाईन.
बरं जा तुम्ही तिघी जण, मला नाही जायचं त्याचं.
चल बाई, चल बाई,
जा, मी जेवले, नेमके जेवले मी. आता किती खायचं मला.
चल बाई,
आणि मी तरी जाऊ खाणार.
काय खाय ना जायचं काय तिथं, काय पैसे द्यायचे का काय द्यायचं? लग्नाचं हवस नाही त्याला काय होतं.
चल बाई.
आणि मम्मी नाही ही नाही, ती म्हणे काय बाय दोघे जा.
काय नाही म्हणत जा.
त्यांना काय ते
मम्मी एकटी मी आहे.
आरूला जायचं काय बाबा?
त्यांना फक्त सांगायचं काम आहे.
चिल्लर चिल्लर पार्टी सगळे जेवायला जायचे आमचे.
अरे पप्पा नका जाऊ. मला यायचं बी नाही. काकू फक्त सांगायचं काम आहे, जाऊ नका नका जाऊ.
हा, जेवायला जायचं नुसतं. तुम्ही पण या जेवायला. कोण कोण येतं सांगा मला कमेंटमध्ये.
बघू काय
इंग्लिशमध्ये कमेंट करू नका, मराठीमध्ये कमेंट करा.
लाईव्ह चालू.
काय नाव आहे सांग बरे.
कोणतं मराठीच कळत नाही मला, इंग्लिशचं कळत नाही.
ए, पाय बघ ना.
मला नाही आणली.
नाही.
10 रुपये कुठं टाकले इथलचे?
हा मम्मी, हे गाणं म्हणायचं नाही.
इथलचे 10 रुपये
याच्या खाली ए ती याच्यावर
दोन कडे आणल्या. ए ती नाही बरोबर, डुप्लिकेट आहे बाबा ती.
हे बघ ना, नीट बघ ना.
नाही नाही पाय ना.
माझा आहे काय जा.
डोळे ना.
काय दांगडू जा ना, कप आण ना, कप आण ना, कप.
लायगू लायशू लायगू लायगू म्हणते बाई.
बरं हो हो ना.
काकू किती किती मोठे आले तुम्हाला? किती लय मोठे आले?
484. लाईक करा, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा. असू दे.
484 आलते.
हां हां हां, तुम्ही येऊ नका, तुम्ही आल्यास स्ट्राईक येते. त्या दिवशीच हिला सांगितलं मी अर्चनाला लेकराला घेऊन नको देऊ. आबाळ आलं, आबाळ आलं, किती आबाळ आलं पा.
दिना
येऊ द्या, पाऊस येणार आहे.
येणार आहे.
ए गणू इकडं आण.
काय काय पाहता येणार?
तू कोण रडायला?
काका आवड.
गणा जाय, तुपले आपल्याला आणून दोघं मला लेकराला जाय.
काय चला एखादं
एक फ्रुटी आणायची.
सोवती.
हा आण जाय, तुला आण, मला नाही प्यायचं, आण.
ए ए
ओ काकू, हे पहा, आपण दाखवा
हो
तू येतो का जेवायला?
त्यांना.
आबाळ दाखवू का बाबा, खरंच पाऊस
छान संध्याच्या भांडण कधी झालते?
सारे येतं का एखादं?
लय छान दिसतं का?
काय आलं?
येणार का ते? येतं का जेवायला बरोबर?
नको.
जाय का ना जा पिल्या, पिल्या इकडे, पिल्या इकडे.
काय गाणं जेवायला?
काय दागडू बाबा.
एक म्हणायचं नाही पण.
एक जण
अयो रे, ऐ जेवायला कोण जायचं तुला समोर तिची?
याचा सब
अरे मी नाही, मी नाही, मी
जा ना. अरे तुला सोबते ना, जा ना.
अरे पोले.
अरे.
बोलीच्या बोलीच्या मी नाही.
त्याला कोणी वाटत चल.
अरे जाय ना.
अरे यायचं जेवायला.
जा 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 जा, तुम्ही जा, तुम्ही जा. ए अरे जा जेवायला जा ना. या जा या, लवकर या. आम्हाला आला वाढून पुरी भाजी काय आणायची तर आणा, खिशात घालून आणा पुरी भाजी. गेट लावून घ्या. ए, मला पाणी आण ना, जा ना आता आपल्याला.
त्याचे
मी देईन तुम्हाला, मी देईन तुम्हाला, जा ना.
आले दाखव, आले.
काय करता तुम्ही? आम्ही जेवायला चाललो, या जेवायला.
हे आले दाखव ना.
हे बा आमची सगळी चिल्लरपाटी जेवायला गेली, आम्ही दोघं तिघं घरी आहे. आमचं एक गणू, ह्यो आरू, ह्यो दादा, पोरी सगळ्या जेवायला गेल्या आत्यासोबत. काय गोंधळ आहे, काय गोंधळ. पाणी नाही रे, फ्रुटी आण ना. थंड आहे का? काय गोंधळ आहे, <laughs> गोंधळ आहे गोंधळ. अरे किती चपला एका बाजूला करा ना चपला. माझा पार्टी आहे का? हो माझा पार्टी आहे. तुला पाणी, <laughs> गणूला फ्रुटी. तुझ्या दुकानात आहे का फ्रुटी? आहे?
पण बंद केलेली म्हणजे बंद दुकान.
दुकान बंद केली का? असं
मला वाईट आलं, फ्लुटी बंद केली.
आम्हाला वाटलं फ्रुटीच बंद केली. माझा पार्टी हो. आता ते पाणी पितो पी फ्रीज मध्ये नेऊन ठेव परत. आज पाऊस येणार आहे आरू.
हम्म.
फक्त पाणीच का? नाही नाही, फ्रुटी पण आहेच. गेला आणायला दादा, आमचा मोठा दादा गेला आणायला फ्रुटी. हे पहा आमच्या इकडे किती आभाळ आलं. कुठून आहात? जालना. तुला फ्रीज लावलं का? <coughs> जालना जालना. तुम्ही कुठून आहात दादा? आमचा गोंधळ सगळा जेवण करायला गेलाय. सवासणी आहे, मुली आत्या गेल्या. आज काही झोप नाही, कथा नाही, काहीच नाही. मोठं घर आहे हो, फ्लॅट मोठा आहे हो, घर मोठं आहे आमचं. मराठीतच कमेंट करा दादा.
लाईक करा.
लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा. फक्त पाणीच का, पाणीच प्यायचं आरूला नुसतं. फ्रुटी त्यांचे दुकानच बंद झाले का? फ्रुटी बंद केली दुकानात ती? हा, काय केलं?
दुकान बंद केली.
असं मेडिकल चालू आहे का?
मेकल बी टाकून बी.
दोही चालू आहे. आपल्याला नाही का बँडेज पट्टी आणायची रे. बघ ना कसं मग बोर्ड झालं.
आमच्या दुकानात संपले.
हो ना, हे पाय ना बाबा, उगार जायला लागलं.
ह्या ब्लूटूथ प्यायला
संपले. आम्हाला एक घोट पण नाही दिल तर आम्ही देऊ का आता? ओके, लाईक केलं, धन्यवाद दादा. हे पाय ना कसं कसं तुटलं, किती चिरलं होतं बाबा आरू, इतकं चिरलं होतं.
कसानी?
इडीच लागली मला गोबी चिरायला गेले तर.
त्याला ब्लूटूथ पाहिजे थोडी.
ए, फ्रुटी पाहिजे असते बाई त्याला.
आ आ वहीन.
ए बागला होईल ना.
यो दल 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 दल.
नवीन आहेत यूट्यूबवर? नवीन आहेत का यूट्यूबवर? नवीन नाही, पण लाईव्ह घेतो.
याच्या ब्लूटूथ टाकायची मस्त म्हणे.
जास्त नवीन पण नाही आणि जास्त आहे, पण दुसरी पण फ्रुटी आणली. तुम्ही पण या प्यायला फ्रुटी.
नाही
आबाळ पण आलं. आम्ही आता फ्रुटी आणली, पण तुम्ही फोडून द्या. नवीन आहेत का यूट्यूबवर?
मला येते मम्मी पाहिजे.
हो, नवीनच आहे, जास्त काही जुने नाहीत, आम्ही नवीनच आहोत. आमचं दुसरं पण चॅनल आहे, पण ते डिमॉनिटाईज झालं, तर मग मी परत ते चालू केलं. चल फोड.
मम्मीला येतो फालता. मी ह्या पाय ह्या बाटली ह्या बाटली.
तुला नको बोलू, चांगलं बोल. हा, नाही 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 नाही, तू नाही आमच्यात आता, आमच्यात नाही तू.
मम्मी मला
एक एकटा पाठ, एक झगडा झगडा पाठवा म्हणजे
ह्या पाय
नेट संपलं, नेट संपलं. एक झगडा पाठवा म्हणजे एक कट्टा असं असं.
अजून ट्रॅक्टर अजून ट्रॅक्टर.
आता मला काही भाषा कळत नाही बाबा, अडाणी बाई मी.
मग
वाव, फ्रुटी प्यायला या फ्रुटी.
वा दिले दे त्याला.
खरंच छान आहे, खरंच छान आहे. हा, ए, तो गोष्टी नको दाखवू, आम्हाला नाही आवडत.
मग उष्टी टाकते मग मला नाही.
आई, एक कपान ना आरून देऊ, दोन कपान आरू दा रॅक मधले दोन कपान आपल्याला दोघं मला खरं. मला नाही आवडत. काय दुकान केली? काय दुकान खाली केली का? काय दुकान खाली नाही, दुकान बंद केली.
अरे खाली मजेत आहे त्या मजा पुणे दुकान खाता का?
<laughs> असं का? मला येत नाही ना रे दाद्या बाबा. नाही नाही, दुकान नाही खाली केली, अर्धी अर्धीच प्यायची पा आमचे.
मला बी
जरा आरू तुला हा शेअर कर. आरू आरू ये इकडं आरू, इकडून एवढी देतो.
एवढं देतो का?
बस बस, जास्त नाही आवडत मला.
आय मै मला मै बाटा
आ, तू नाही, तू नाही, तू नाही आमच्या. हा हा, तुला कापत.
आवाज येत नाही. येतो ना आवाज.
दादा, मला एक गोट पिऊ दे ना.
येतो आवाज येतो.
दादा.
काय दांगडूच आहे सगळा.
मला एक गोट दे ना.
ए, आम्ही तुला मागितली का?
एक गोट.
ह?
एक गोट.
असं दुसऱ्याच नाही सुदामानं कृष्णाचे चणे खाल्ले होते, ते इतकी गरिबी भोगा लागली त्याला.
वा बेटे, मजा करती.
हा, मौज करते नाही, पाहिलं ना टीव्ही मध्ये पाहिलं, याच्यामध्ये नुसते काय खाल्ले होते? चणे, ते बी झाडावर बसून त्याच्या वाटाचे, म्हणजे हा हे पोहे खाल्ले होते.
चणे? वय नाही.
मग?
फुटाणे.
ओके, हा फुटाणे का चणे काय माहिती.
नाग नाग. आता मला भल्लं ग तुझं, आता मला भल्लं ग तुझं, मला मात्र
जरा सर्च करा.
आता मला भल्लं ग.
पेली? अरे देवा.
आता मला भल्लं ग तुझं, आता मला भल्लं ग तुझं.
धर. मस्त पोळी खायला जायचं तर.
आम्ही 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 काय पोरगी पोरगी का?
आणि काय होतं मग पोरी असल्यावर?
मला भल्लं ग तुझं नाग नाग.
काही पण भरलं नाही पाय, काय कप पण भरला नाही, <laughs> कप पण भरला नाही. 10 रुपयात काय कप भरत?
कपने गाणं आहे ते.
नाही रे, कप पण भरला नाही म्हणते ते पाय. काय तसं काय गोडी काय तू?
मला भलं ग तुझं.
हो, अरे भरलं.
मै बॉटल कोण?
हाय, हसत आहे, चुपाणार आहे ते पाय, ते मामा हसत आहेत, सगळे हसायला लागले, आपल्या इतका दांगडू आहे.
पंखा चले तो हवा देता है.
हो.
पंखा चले तो हवा देता है. ये ले घुल घुल के क्या.
वो पाणी मिक्स करायचं, पाणी मिक्स करायचं.
गुंडी लाव.
हो, बरं बरं बरं, हसत आहे.
दरमार खोली प्लुटी.
चला उठा आता इथून सगळेजण, चला.
ना.
चला हो आपण आपल्या घरी.
ना.
एक मागाच्या आणि कट्टे खेळा.
ऐ मम्मी, तीन दोन टाकणे.
किती वाजले? चला, मला खिचडी टाकायची, पप्पा येते ना तुझे.
ऐ मम्मी, खाल्लं टक्के खेळचे का? चला.
खेळा.
चलू.
खेळा, मला नाही खेळायचं.
एक झाकण सापडलं.
पाणी मिक्स करायचं ना.
आय ते डिग्गी दे.
हो, पाणी लय मोठं पाणी आहे पाणीच नाही आम्हाला आहे पा, ड्राम भरून घेतो आम्ही 100 रुपयाला एक ड्राम, म्हणजे 200 रुपयाचं पाणी घेतलं आज आम्ही, पाणीच नाही. झालं का? झालं काही?
ऐ सापडलं.
छाया ताई नमस्कार दादा, झालं का जेवण? हो हो, जेवण झालं.
ऐ, ते झाकणे खेळ ना.
सतीश दादा, कोंबडी दादा आले, कोंबडी दादा.
ते डिग मग मला
ताई आज काय बेत?
किती होते ते?
इंस्टावर टाकलेला आहे दादा, आत्ताच टाकला मी व्हिडिओ, तुम्ही पहा.
मी टाकले होते ते.
आऱ्या टाकले.
आज पावभाजी,
अजून ते
आज पावभाजी केली ती पावभाजी जेवण.
मग दगड मग दगड.
हो, आमच्या खेड्यागावात काय बाबा जेवण असतं.
मम्मी.
कोंबडी दादा, तुमचं काय चाललं? जेवण वगैरे झालं का तुमचं? तुम्ही काय बेत बनवला?
ए, लावू दे, लावू दे.
ताई आमच्याकडे कोंबडं काय पण नका सांगू दादा.
लावू दे ना, लावू दे ना.
आता नरहरीचे उपवास चालू आहे. 8 दिवस कोंबडं नाही, बोकड नाही, काहीच नसतेच खात.
लावू दे.
ऐ हे खेळा, येड्यावानी करू नका.
मम्मा, पण ते ते
तुम्हाला पण माहित आहे का मी कोंबडी दादा आहे? कोंबडी दाखवा ताई. दादा आम्हाला कोंबड्याच नाही तर काय दाखवू? कोंबड्या नाही आमच्याकडे. दादा मीच नाव तुमचं कोंबडी दादा पाडलेलं आहे. माझं दुसरं पण चॅनल आहे, त्याच्यामध्ये नारायण दादाच्या लाईव्ह वरती तुमचं नाव कोंबडी दादा पाडलं. नारायण दादाने पाडलं, कोणी पाडलं काय माहिती. हाय हॅलो नमस्कार नमस्कार. खाल्लात का सर्व? हो खाल्ली पावभाजी, सकाळीच खाल्ली ना. आत्ता व्हिडिओ टाकला मी इंस्टावरती. तुम्ही छाया प्रकाश का? हो दादा, मीच छाया प्रकाश.
मी ते
पर आत्ता ओळखलं हो का? दादा मराठी कमेंट करा. कोंबडं नाही, बोकड पण नाही आ का आत्ता? दादा काहीच नाही सध्या, आता उपवास चालू झाले आमच्याकडे. नरहरी आहे, नरहरी देव आहे, तर त्याचे उपवास चालू झालेले आहेत. तर त्यामुळे आता काहीच नाही सध्या. 8 दिवस नवरात्र असल्यावानीच असतं. तर नवरात्रामध्ये जसं आपण खात नाही 9 दिवस, तसं 9 दिवस काहीच नसतं घरामध्ये. मी जर पती कुठे गेले? आहेत ना. काय करायचं तुम्हाला? काय घ्यायचं काय? दुकानात बसलेले आहेत. आताच पतिदेवकडून फ्रुटी आणली आणि पेली. बैलगाडा मालक सुख म्हणजे बैलगाडा. हो का दादा? दादा, तुमचे दाजी पण बैलगाडा शर्यत करतात आणि बैलाचा व्यापार पण करतात. आज आहे मंगळवार, हिरापूरचा बाजार, गुरुवारी बोदेगावचा, मलकापूरचा. कोण आहे रे? तुम्हाला बकासूर बैल माहीत आहे का?
पोळी आहे.
हो, माहीत आहे. ऑनलाईन तुम्ही काय करत आहे तर? ऑनलाईन तुम्ही काय करत आहे तर? तुम्ही काय करता? तुम्ही कमेंट करता, मी कमेंट वाचते. मी बैलगाडा मालक आहे. हो का दादा? अभिनंदन. आपली महाराष्ट्राची शान म्हणजेच बैलगाडा शर्यत.
चपाती आहे.
असं ना.
तू कुणीकडे चालली? मला आण ना येताना चपाती.
बर. ए, आपल्या कुरड्या पाहून यायच्या कुरडा आहे. ए, मी कुरडा घेऊन येते पिल्या. कुरडा घेऊन येते आता.